तुम्हाला माहीत आहे का डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी 30 वर्षांनंतर हिंदू धर्म सोडण्याचा निर्णय का घेतला? हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, बाबासाहेबांनी हे शब्द का वापरले होते? आज तेच सत्य उलगडणार आहेत. जय भीम मित्रांनो, आज आपण भारतीय इतिहासातील सर्वात मोठ्या शांत क्रांतीचा अर्थ समजून घेणार आहोत. 14 ऑक्टोबर 1956 या दिवशी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसह हिंदू धर्माचा त्याग केला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. पण हा निर्णय अचानक घेतलेला नव्हता. हा निर्णय 30 वर्षाच्या अभ्यासाचा, अनुभवाचा आणि संघर्षाचा परिणाम होता. बाबासाहेबांना लहानपणापासूनच अस्पृश्यतेचा सामना करावा लागला. शाळेत बसायला जागा वेगळी, ताट वेगळं, पाणी वेगळं. शिक्षक देखील हात लावायला घाबरायचे. बरोड्याचे मंत्री असूनही कोणी घर भाड्याने देत नव्हतं. हे फक्त व्यक्तिगत दुःख नाही, हा त्यावेळी अस्तित्वात असलेल्या जातीच्या भिंतींचा परिणाम होता. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, मी हिंदू म्हणून जन्मलो ही माझी चूक नाही, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही हे माझ्या हातात आहे.
जर का माझा आवाज कोणी बौद्ध बांधव ऐकत असेल तर बघा आपल्या बापाचे आपल्यावर किती उपकार आहेत.
बाबासाहेबांनी लगेच हिंदू धर्म सोडला नाही. सर्वप्रथम त्यांनी धर्मामध्येच सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. 1927 मनुस्मृती दहन, 1932 पुणे करार, 1935 येवला परिषदेत ऐतिहासिक घोषणा आणि त्यानंतर 1949 ते 1950 मध्ये हिंदू कोड बिलची लढाई. बाबासाहेब म्हणाले, स्त्री पुरुष समानता, सामाजिक न्याय आणि अस्पृश्यतेचा अंत हा हिंदू धर्मातच असायला हवा. पण त्यांचे एकही सुधारणा प्रस्ताव मान्य केले गेले नाहीत. हिंदू कोड बिल नाकारल्यावर बाबासाहेबांना कळलं की हा धर्म कधीच सुधारणार नाही किंवा बदलणार नाही. बाबासाहेब म्हणतात, धर्म माणसाला समानता देत नसेल, स्वातंत्र्य देत नसेल तर असा धर्म सोडायलाच हवा. धर्म म्हणजे काय? श्रद्धा नाही. धर्म म्हणजे मानवी मूल्ये, करुणा, समता आणि न्याय होय. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील 60 पेक्षा जास्त धर्मांचा अभ्यास केला. त्यांना एकच धर्म तर्कावर, मानवतेवर आणि समानतेवर आधारित वाटला. तो म्हणजे फक्त आणि फक्त सर्वश्रेष्ठ बौद्ध धर्म. बौद्ध धर्मात जात नाही, जन्मावर आधारित भेदभाव नाही, स्त्री पुरुष समानता आहे, करुणा आणि मैत्री आहे. तथागत गौतम बुद्धांचे विचार आधुनिक, वैज्ञानिक आणि मानवतावादी होते. म्हणूनच बाबासाहेबांनी म्हटले, बौद्ध धर्म हा माझ्या जीवनाशी आणि बुद्धीशी सुसंगत धर्म आहे. 14 ऑक्टोबर 1956, नागपूरची दीक्षाभूमी. लाखो लोकांच्या उपस्थितीत डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा घेऊन बौद्ध धर्म स्वीकारला. ही फक्त धार्मिक घटना नव्हती, ही स्वाभिमानाची क्रांती होती, समानतेचा सण होता आणि स्वतंत्र विचारांचा पुनर्जन्म होता. आजही लाखो लोक बौद्ध धर्म स्वीकारतात, कारण तो समतेचा मार्ग आहे, मानवतेचा मार्ग आहे आणि स्वाभिमानाचा मार्ग आहे. बाबासाहेबांनी जेव्हा हिंदू कोड बिल आणलं तेव्हा स्त्रियांना वारसा हक्क, घटस्फोटाचा अधिकार, दत्तक घेण्याचे अधिकार, विवाहातील समानतेचे हक्क हे देण्याला सर्वात जास्त विरोध धार्मिक नेत्यांनी केला. त्यांना वाटायचं, महिलांना अधिकार दिले तर घर बिघडेल. हा विरोध एवढा प्रचंड होता की शेवटी कोडबिल पास होऊ शकलंच नाही. हाच तो क्षण ज्यावेळी बाबासाहेबांना वाटलं, हा धर्म कधीच सुधारणार नाही, कधीच बदलणार नाही. बाबासाहेबांनी कधीच हिंदू देवांवर टीका केली नाही. त्यांचा विरोध होता ब्राह्मणवादी व्यवस्थेला, जी मनुष्याला जन्माने उच्च नीच बनवते. ते म्हणतात, माझा लढा हिंदू धर्माशी नाही, माझा लढा सामाजिक विषमतेशी आहे. बाबासाहेबांनी म्हटलं, बौद्ध धर्म हा विज्ञानावर आधारित धर्म आहे, तो मनुष्याला गुलाम बनवत नाही. बहुतांश लोकांना वाटतं 22 प्रतिज्ञा म्हणजे फक्त नियम, पण खरं महत्त्व ते नाही मित्रांनो. त्या प्रतिज्ञा म्हणजे मानसिक गुलामगिरीतून मुक्तीचा करार होय. उदाहरणार्थ, मी कधीच ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पूजा करणार नाही. बाबासाहेब म्हणाले, धर्मांतर हा माझा प्रतिशोध नाही, हा माझा स्वाभिमान आहे. जगभरात बाबासाहेबांचा हा निर्णय ऐतिहासिक का मानला जातो? कारण इतिहासात पहिल्यांदा एका नेत्याने लाखो लोकांना जातीभेदातून मानसिक मुक्ती दिली. कुठल्याही हिंसेशिवाय, कुठल्याही राजकीय शक्तीशिवाय आणि फक्त आणि फक्त विचारांच्या शक्तीने. धर्मांतरानंतर दलित समाजात ताबडतोब झालेले बदल: लग्नांमध्ये भेदभाव कमी, शिक्षणात प्रगती, महिलांची स्थिती सुधारली गेली, स्वतःचा धर्म, स्वतःची ओळख निर्माण होऊ लागली, मानसिक आत्मविश्वास वाढला आणि समाजात संघटन वाढलं. बाबासाहेब म्हणाले, धर्म बदलला नाही तर मनुष्य कधी बदलूच शकत नव्हता. बाबासाहेबांनी एक ठाम मत असं मांडलं होतं की ज्या धर्मात समाजातील काही वर्गांना गरिबी कायम ठेवण्याची शिकवण आहे, तो धर्म माणसाच्या प्रगतीला अडथळा ठरतो. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जातीव्यवस्था फक्त सामाजिक नाही, ती आर्थिक गुलामगिरीची व्यवस्था आहे. बाबासाहेबांनी धर्मांतरानंतर केलेला भविष्यवाण. ते म्हणायचे, माझे लोक शिकले, माझे लोक शिक्षित झाले आणि संघटित झाले तर एक दिवस जगभर क्रांतीचा आभास होईल. आणि त्यांचा तो निर्णय, त्यांचा तो अंदाज आज खरा होत आहे. धर्म सोडणे किंवा धर्म त्यागणे म्हणजे द्वेष नव्हे, हे बाबासाहेबांनी सिद्ध केलं. ते म्हणजे असं की एकदा एका पत्रकाराने बाबासाहेबांना विचारले, तुम्ही हिंदू धर्माविरुद्ध दंगा का करत नाही? त्यावर बाबासाहेब म्हणाले, धर्म बदलणं हा माझा बदला नाही, धर्म बदलणं हा विवेकाचा निर्णय आहे. हा संवाद आजही जगभर चर्चेत असतो. बाबासाहेबांनी धर्मांतरानंतर समाजासाठी केलेली कामे. धर्मांतरानंतर 2 महिन्यांमध्ये लगेच बाबासाहेबांनी लोकांसाठी पुस्तके लिहिली, नवी तत्त्वज्ञानं निर्माण केली, 22 प्रतिज्ञांचे तर्कशास्त्रीय स्पष्टीकरण सुद्धा दिले, बौद्ध धम्माची नवीन व्याख्या केली, समाजाची धम्मशिक्षा सुरू केली. आणि लक्षात ठेवा बौद्ध बांधवांनो, लक्षात ठेवा, ते आजारी होते, शरीर कमजोर होतं, पण बुद्धी आणि विचार मात्र पर्वतासारखे होते. धर्मांतराच्या दिवशी एक मोठा चमत्कार घडला. 14 लाख लोकांनी दीक्षाभूमीवर एकही अपघात, एकही गोंधळ किंवा एकही हिंसा न करता शांततेने धर्म बदलला. इतिहासात आजपर्यंत अशी घटना पुनरावृत्ती झाली नाही आणि यापुढे कधी होणारही नाही. सगळ्यांना वाटायचं बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला आणि ते बौद्ध झाले, पण खरं म्हणजे डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे न्यायान बौद्ध धर्माचे संस्थापक होते. यात तीन खरे मुद्दे मी तुम्हाला सांगते. नव्या बौद्ध धर्मात अंधश्रद्धा नाही, देव नाही, पण नैतिकता आहे. मनुष्याला स्वतःच्या कर्मावर 100% नियंत्रण पाहिजे.
21व्या शतकातील सर्वात आधुनिक धर्म म्हणजे बौद्ध धर्म आहे. हे बाबासाहेबांनी सिद्धसुद्धा केलं आहे. काही लोक म्हणायचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजकारणामुळे धर्म बदलला, पण बाबासाहेबांनी एकदा जाहीरपणे सांगितलं, मी राजकारण धर्मात आणत नाही, मी धर्माला माणसाच्या कल्याणाशी जोडतो. त्यांनी धर्मांतराला स्वाभिमान आणि सामाजिक क्रांती मानलं. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धर्मांतर फक्त दलितांसाठी नव्हतं, तर ते संपूर्ण भारतासाठी बाबासाहेबांनी दिलेला संदेश होता. त्यांनी स्वतः म्हटलं होतं, मी धर्म बदलत नाही, मी भारताच्या भविष्याचा मार्ग बदलतो आहे. कारण त्यांना बदलायचा होता मनुष्याचा विचार, समाजातील न्याय, समतेची दृष्टी, स्त्रियांबद्दलचा दृष्टिकोन आणि अंधश्रद्धेवरील अवलंबन. त्यांचा तो निर्णय म्हणजे राष्ट्रीय पुनर्जागरण होता. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महान व्यक्तिमत्वांनी हिंदू धर्म का बरं सोडला हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि तुम्हाला कुठले पॉईंट नसेलही कळले तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला नक्की क्लिअर करेल आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये मिळेल. जय भीम, नमो बुद्धाय. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय. Thank you.